लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यात दळवेवाडी येथे कर्जाला कंटाळून शेतकऱ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे. केशव सीताराम होळे, वय वर्ष बेचाळीस असे शेतकऱ्याचे नाव असून सततची नापिकी आणि गेल्या पाच वर्षापासून पीकविमा न मिळाल्यामुळे त्यांनी आत्महत्या केल्याचे देखील त्यांच्या कुटुंबियांनी सांगितले आहे.
दोन अडीच लाख रुपये कर्ज होतं.
हं.
मग ते सतत मुलीचं लग्न करायचे म्हणायचे, माझ्याकडे पैसे नाहीत, मी आता कसं करू म्हणाले, मी जगून तर का आहे म्हणायचे.
हं. हं. किती शेती आहे तुमच्याकडे?
पावणे दोन एकर
काय होतं शेतीमध्ये?
कापूस होता, काहीच झालं नाही.
हं.
दोन क्विंटल कापूस झालं
पत्नी वगैरे काय?
आहे.
तिचं लग्न करायचं म्हणत होते.
हा, करायचे म्हणत होते.
नेमकं त्या दिवशी तुम्ही वागण्यामध्ये काही बदल वगैरे झाला होता का? तुम्ही म्हणजे नेहमीसारखंच जेवण वगैरे केलं असेल, तुम्हाला पद्धतशीर सांगितलं वगैरे, म्हणजे आत्महत्या करतो हे तुम्हाला काही कळू दिलं नाही.
काहीच नव्हतं, नेहमीसारखंच. हा, पद्धतशीर बोलले. काहीच काहीच नाही, काहीच कळू देत नाही.
तर वसुलीसाठी बँकेचे कोणी लोक गावात आले होते?
नव्हते आले, फोन आलता.
कोण आला होता?
हा, तीस तारखेला कर्ज भरा म्हणलं.
एवढं कर्ज आहे, कशाने फेडावं? लग्न कशाने करावं? काम करून तर एवढं होईना, शेतात माल बी झाला नाही.
नितीन सीताराम होळे,
ते जे ज्यांनी आत्महत्या केली ते कोण?
आमचे मोठे बंधू.
काय नेमकं काय झालं होतं? काय तुम्हाला काही बोलले होते ते?
आम्हाला काही नाही, कर्ज झालं एवढं कर्ज कशानं फेडू, काम करून होत नाही, शेतामध्ये काही पिकलं नाही, शेतीला मालाला भाव नाही, मुलीचं लग्न करायचं मी कशानं करू, असं सतत म्हणत होते.
कर्ज कशासाठी घेतलं होतं ते माहिती?
ते शेतीतलं म्हणजे पीक कर्ज घेतलं होतं त्यांनी.
पीक कर्ज घेतलं.
हम्म.
आत्महत्यापूर्वी काही त्यांच्या काही वर्तणुकीत, वागण्यात काही बदल?
वर्तणूक काही नाही, येत होते, शेताकडे जायचे, शेतात काम करायला जात होते, रोज सकाळी उठून जायचे.